शायरी भाऊसाहेब पाटणकर. राहून पदराआड ज्याने नजरेस माझ्या बांधले, राहून पदराआड ज्याने नजरेस माझ्या बांधले, इतके बरे की त्यास तूही आहेस पक्के बांधले. ऐसे जरी औदार्य आमचे तू सांग त्यांना एकदा, ऐसे जरी औदार्य आमचे तू सांग त्यांना एकदा, मुक्तही करण्यास त्यांना आम्हीच येऊ एकदा. जेव्हा तिचा मुखचंद्र आम्ही जवळून अगदी पाहिला, जेव्हा तिचा मुखचंद्र आम्ही जवळून अगदी पाहिला, दुर्बिणी घेऊन वाटे चंद्र जैसा पाहिला. चंद्रापरी ते डाग जेव्हा गालावरी दिसले मला, चंद्रापरी ते डाग जेव्हा गालावरी दिसले मला, सादृश्यही उपमेतले त्या तेव्हा कुठे पटले मला. आपल्याच दाती ओठ आपुला चावणे नाही बरे, आपल्याच दाती ओठ आपुला चावणे नाही बरे, हक्क आमुचा आमच्या समोरी मारणे नाही बरे. मजनू अरे थोडा जर का आम्हा भेटला असतास तू, मजनू अरे थोडा जर का आम्हा भेटला असतास तू, एकही आसू कधी गाळला नसतास तू. एक नाही लाख लैला मिळवल्या असत्या आम्ही, एक नाही लाख लैला मिळवल्या असत्या आम्ही, मिळवल्या नुसत्याच नसत्या वाटल्या असत्या आम्ही.